आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू. असं आहे, uddhav thackeray एक निराश और हताश व्यक्ति है और इस निराशा के कारण उनके दिमाग पर बुरा असर हुआ है और आज का भाषण करने के बाद उन्होंने ये दिखा दिया कि वो सचमुच औरंगजेब फैन क्लब के सदस्य हैं।
सचिन वझे वाला मामला. सर thank you भाऊ.
तर devendra fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया खरं तर uddhav thackeray यांनी जे विधान केलं त्यावर दिलेली आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी नैराश्यातून हे विधान केलं असल्याचं फडणवीसांचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकतोय, या आधी आपण पाहिलं होतं पुण्यात uddhav thackeray बोलत होते आणि पुण्यातून uddhav thackeray यांनी थेट महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधलेला होता. खास करून भाजप संदर्भात त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती.
आहेत आणि त्या फ्रस्ट्रेशनमध्ये ते ज्या प्रकारचे शब्द वापरत आहेत, मला असं वाटतं की याच्यावर काय उत्तर आपण देणार आहोत. जेव्हा एखादा व्यक्ती अशा प्रकारच्या फ्रस्ट्रेशनमध्ये डोकं बिघडल्यासारखा बोलतो त्यावेळी त्याला फार उत्तर द्यायचं नसतं. पण हे भाषण करून जे अमित शहांनी सांगितलं होतं औरंगजेब फॅन क्लब, आपण औरंगजेब फॅन क्लबचेच आहोत, हे मात्र उद्धव ठाकरेंनी दाखवून दिलं.
सचिन वझे यांनी म्हटलं की माझी नार्को टेस्ट करा, अनिल देशमुख पीए कडनं पैसे घेत होते असा थेट आरोप त्यांनी केला.
ते असं आहे की मी पण माध्यमातून हे बघितलेलं आहे आणि त्यांनी काही मला पत्र पाठवलं आहे असं देखील तुम्ही दाखवलेलं आहे. अजून मी ते काही पाहिलेलं नाही, कारण मी नागपूरमध्ये आपल्याला माहिती आहे गेले 2 दिवस असं काही आलं आहे का, कोणाकडे आलं आहे का, हे सगळं पाहिल्यानंतर मग त्याच्यावर मी रिॲक्ट करेन. पण एवढं नक्की सांगतो की जे काही समोर येत आहे त्या संदर्भात योग्य चौकशी आम्ही करू. असं आहे, uddhav thackeray एक निराश और हताश व्यक्ति है और इस निराशा के कारण उनके दिमाग पर बुरा असर हुआ है और आज का भाषण करने के बाद उन्होंने ये दिखा दिया कि वो सचमुच औरंगजेब फैन क्लब के सदस्य हैं।
सचिन वाला मामला. सर, thank you भाऊ.
तर devendra fadnavis यांनी आपली प्रतिक्रिया खरं तर uddhav thackeray यांनी जे विधान केलं त्यावर दिलेली आहे. मात्र उद्धव ठाकरेंनी नैराश्यातून हे विधान केलं असल्याचं फडणवीसांचं म्हणणं आहे. तर आपण बघू शकतोय, या आधी आपण पाहिलं होतं पुण्यात uddhav thackeray बोलत होते आणि पुण्यातून uddhav thackeray यांनी थेट महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधलेला होता. खास करून भाजप संदर्भात त्यांनी आपली प्रतिक्रिया दिली होती.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.